रजनी किचनमध्ये काहीतरी काम करत असते. त्या कामाकडे मात्र तिचं काही लक्ष नसतं, कारण जेव्हा रंगपंचमीच्या दिवशी सोहमने जे काही अनामिकाला I love you म्हणून प्रपोज केलेलं असतं ते सगळं आता रजनीच्या डोळ्यासमोर येत असतं. राहुलने सर्वांच्या समोर व्हिडिओ दाखवलेला असतो. राहुल अनामिकाला I love you म्हटलेला असतो, तो व्हिडिओसुद्धा समोर येतो. तोच ती विचार करत असते की सोहम अनामिकाच्या प्रेमामध्ये कधी पडला, त्यांच्यामध्ये हे सर्व कधी झालं. तेवढ्यात अनामिका येते. अनामिका म्हणते की रजनी काकू येऊ का? अनामिकाला पाहून रजनीला आनंद होतो. ती म्हणते की अनामिका अगं दारात का उभी आहे, ये ना आतमध्ये, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते, तू बस ना. अनामिका आता तशीच उभी असते, इकडे बघत असते, इकडे तिकडे बघत असते, पूर्ण घर ती पाहत असते. इतक्यात रजनी पाणी घेऊन येते. अनामिकाला विचारते, काय गं तू बसली नाहीस का? तेव्हा अनामिका म्हणते की नाही हो काकू, तुमचं घर खूपच सुंदर आहे. तेव्हा रजनी म्हणते की thank you. आणि काय गं अशी अचानक आलीस असं रजनी विचारते. तेव्हा अनामिका म्हणते अहो सोहमला भेटायला आले मी. रजनी तिच्याकडे पाहतच राहते. सोहमला भेटायला आले असे ती परत म्हणते. तेव्हा तो घरी आहे ना? रजनी म्हणते अगं हो आहे ना. अनामिका विचारते मी त्याला भेटायला जाऊ शकते का? रजनी म्हणते की हो, हे बघ तू जर इकडून वरती गेलीस तर फर्स्ट नंबरची जी रूम आहे ना ती त्याचीच रूम आहे असं ती सांगते. अनामिका लगेच रजनीला thank you बोलून वरती जाते.